मित्रांनो, आपण विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचे वाचन करत आहोत. मागील दोन भाग आपण पाहिले, ज्यामध्ये आपण जन्म ते प्रवज्जा या भागाचं वाचन करत आहोत, ज्यामध्ये बुद्धांचे कुळ, त्यानंतर बुद्धांचे पूर्वज, 3 नंबर बुद्धांचा जन्म आणि असित मुनीचे आगमन या भागाचे आपण वाचन केले होते. आजच्या या भागामध्ये आपण महामायेचा मृत्यू, तथागत भगवान गौतम बुद्धाचे बालपण आणि शिक्षण, मुलाचे पाय पाळण्यात दिसतात आणि विवाह, हे जे काही 4 भाग आहेत याबद्दल वाचन करणार आहोत. चला तर सुरू करूया. तत्पूर्वी तुम्ही जर प्रज्ञा प्रवाह चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारच्या नवनवीन वैचारिक व्हिडिओची अपडेट ही तुम्हाला मिळत राहील. तर महामायेचा मृत्यू, बालकाच्या जन्माच्या 5व्या दिवशी नामकरण विधी करण्यात आला. बालकासाठी सिद्धार्थ हे नाव निवडले गेले. बालकाचा वंश गौतम होता म्हणून लोकात तो सिद्धार्थ गौतम या नावाने प्रसिद्धी पावला. जन्म आणि नामकरणाचा आनंदी उल्हासित सोहळा उपभोगीत असतानाच महामाया अचानक आजारी पडली आणि तिच्या आजाराने गंभीर रूप धारण केले. आपल्या मृत्यूची तिला चाहूल लागली. तिने शुद्धोदन आणि प्रजापती यांना आपल्या शय्येजवळ बोलावून घेतले. ती म्हणाली, असित मुनींनी माझ्या पुत्राविषयी जी भविष्यवाणी केली आहे ती सत्य होणार यात मला शंका नाही. मला दुःख आहे की ती भविष्यवाणी सत्य झाल्याचे पाहण्यासाठी मी जिवंत असणार नाही. माझा पुत्र लवकरच मातृविहीन होणार आहे, परंतु माझ्यानंतर त्याचे संगोपन, त्याचे पालनपोषण आणि भवितव्य याविषयी मी तीळ मात्रही चिंतित नाही. हे प्रजापती, मी माझे बाळ तुझ्या स्वाधीन करीत आहे. मला विश्वास आहे तू त्याच्यासाठी आईपेक्षाही श्रेष्ठ ठरशील. आता दुःख करू नका. मला मृत्यूला सामोरे जाण्याची अनुज्ञा द्या. मृत्युदूतांचे आमंत्रण आले आहे. ते प्रतीक्षारत आहेत. प्रतीक्षारत आहेत म्हणजे ते वाट पाहत आहेत. एवढे बोलून महामायेने अंतिम श्वास सोडला. शुद्धोदन आणि प्रजापती यांना अतीव दुःख झाले व दुःखातिशयाने ते धाय मोकलून रडू लागले. जेव्हा त्याच्या मातेचा मृत्यू झाला तेव्हा सिद्धार्थ फक्त 7 दिवसाचा होता. जेव्हा त्याच्या मातेचा मृत्यू झाला तेव्हा सिद्धार्थ फक्त 7 दिवसाचा होता. सिद्धार्थाला नंद नावाचा एक लहान भाऊ होता. नंद हा शुद्धोधन आणि महाप्रजापती यांचा पुत्र. सिद्धार्थाला अनेक चुलत भाऊ, आतेभाऊ, महानाम आणि अनुरुद्ध हे त्याला चुलता शुक्लोदन यांचे पुत्र, तर आनंद हा त्यांचा चुलता अमितोदन यांचा पुत्र. देवदत्त हा त्यांची आत्या अमिता हिचा पुत्र. महानाम हा सिद्धार्थपेक्षा वयाने मोठा होता. आनंद वयाने लहान होता. त्यांच्या सोबतीत सिद्धार्थ लहानाचा मोठा झाला. बालपण आणि शिक्षण. जेव्हा सिद्धार्थ बोलू चालू लागला तेव्हा शाक्य समुदायातील थोर मंडळी एकत्र बसली. त्यांनी शुद्धोधनाला सूचित केले की बालकास ग्रामदेवी अभया हिच्या मंदिरात न्यावे. शुद्धोधनाने यास सहमती दर्शवली व महाप्रजापतीला बालकाला वस्त्रालंकृत करण्यास सांगितले. जेव्हा महाप्रजापती सिद्धार्थाला वस्त्रप्रावणाने अलंकृत करत होती तेव्हा सिद्धार्थ मृदू आवाजात आपल्या मावशीला विचारता झाला की त्याला कोठे नेण्याची तयारी होत आहे. जेव्हा त्याला समजले की त्याला मंदिरात नेणार आहेत तेव्हा त्यांनी स्मित हास्य केले. शाक्यांचा चालीरीतीचे पालन म्हणून तो मंदिरात गेला. वयाच्या 8व्या वर्षी सिद्धार्थाचा शिक्षणक्रम सुरू झाला. महामायेच्या स्वप्नाचा अर्थ स्पष्ट करण्यासाठी ज्या 8 ब्राह्मणांना आमंत्रित करण्यात आले होते आणि ज्यांनी त्या बालकाचे भविष्य वर्तवले होते ते 8 ब्राह्मण सिद्धार्थाचे प्रथम गुरु होत. आणि ज्यांनी बालकाचे भविष्य वर्तवले होते ते 8 ब्राह्मण सिद्धार्थाचे प्रथम गुरु होत. त्या ब्राह्मणांनी त्यांना अवगत ज्ञान सिद्धार्थाला दिल्यानंतर शुद्धोधनाने उदीच्य देशातील विद्वान घराण्यातील विद्वत्ता संपन्न उच्च कुलोत्पन्न अशा सब्बमिताला गुरु म्हणून आमंत्रित केले. सब्बमित हा भाषा विद्वान, वेद वेदांग आणि उपनिषदांचा ज्ञाता होता. सुवर्णांचा झारीतून हातावर दानाचे उदक सोडल्यानंतर शुद्धोधनाने बालकाला सब्बमिताच्या स्वाधीन केले. सब्बमित हा सिद्धार्थाचा दुसरा गुरु होय. सब्बमिताजवळ सिद्धार्थाने त्याकाळी प्रचलित अशा सर्व दर्शनशास्त्राचे अध्ययन केले. याशिवाय सिद्धार्थाने भारद्वाजकडून चित्ताची एकाग्रता आणि समाधी या संबंधी प्रशिक्षण प्राप्त केले. भारद्वाज हा आलार कलामचा शिष्य होता. त्याचा आश्रम कपिलवस्तू नगरीत होता. यानंतर मुलाचे पाय पाळण्यात. जेव्हाही सिद्धार्थ आपल्या पिताच्या शेतावर जात असे तेव्हा काही काम नसेल तर तो एकांत स्थानी जाऊन ध्यानधारणा करण्यात मग्न होत असे. सिद्धार्थाला मानसिक गुण विकासाच्या शिक्षणाची सर्व साधने उपलब्ध करून देताना क्षत्रियाला साजेशा अशा सैनिक शिक्षणाकडे कोणतेही दुर्लक्ष करण्यात आले नव्हते, कारण शुद्धोधन कोणत्याही परिस्थितीत पौरुषासाठी आवश्यक सैनिक शिक्षणाची उणीव ठेवून आपल्या पुत्राचा मानसिक विकास व्हावा अशी चूक कदापिही करण्यास तयार नव्हता. कारण शुद्धोधन सिद्धार्थ स्वभावतः कारुणिक होता. माणसाने माणसाचे शोषण करणे हे त्याला कधीच मानवले नाही.
एकदा तो सवंगड्यासोबत आपल्या पिताच्या शेतावर गेला. तेथे त्याला तोकड्या वस्त्रोनिशी रखरखत्या उन्हात शेत नांगरणारे, बांध बंदिस्त करणारे, वृक्ष तोडणारे श्रमिक दिसले. हे दृश्य पाहून त्याचे हृदय भरून आले. एका माणसाने दुसऱ्याचे शोषण करावे हे उचित आहे काय, असा प्रश्न त्याने आपल्या सवंगड्यांना केला. श्रमिकांनी श्रम करावे आणि स्वामींनी त्यांच्या श्रमाची फळे भोगावीत हा न्याय कसा होऊ शकतो? काय बोलावे हे त्याच्या मित्रांना समजले नाही, कारण त्यांचा जीवनाचा परंपरागत तत्वज्ञानावर विश्वास होता. हे तत्वज्ञान म्हणजे श्रमिक सेवेसाठीचा जन्माला आला आहे आणि स्वामीची सेवा चाकरी करणे ही त्याची नियती आहे. शाक्य व प्रमंगल नावाचा उत्सव साजरा करीत असत. पेरणीच्या प्रसंगी साजरा केला जाणारा हा एक ग्रामीण उत्सव होता. या दिवशी प्रत्येक शाक्याने स्वतःचे शेत स्वतः नांगरावे ही प्रथा होती. प्रथेचे पालन सर्वांना अनिवार्य होते. सिद्धार्थाने या प्रथेचे सतत पालन केले. तो स्वहस्ते आपली शेतजमीन नांगरत असे. जरी सिद्धार्थ बुद्धिमान होता तरी त्याला शरीर श्रमप्रती घृणा नव्हती. तो क्षत्रिय कुलोत्पन्न होता. त्याला धनुर्विद्या अवगत होती. अन्य शस्त्रविद्येत तो प्रवीण होता. तरीही त्याला अकारण प्राणीमात्रांना ठार करणे आवडत नसे. तो क्षत्रिय कुलोत्पन्न होता, त्याला धनुर्विद्या अवगत होती. अन्य शस्त्रविद्येत तो प्रवीण होता, तरीही त्याला अकारण प्राणीमात्रांना ठार करणे आवडत नसे. तो मृगदलयासोबत मृगयेस म्हणजे शिकारीस जाण्यास नकार देत असे. त्याचा मित्र त्याला म्हणत असे, तुला वाघांची भीती वाटते. व्यंग्योक्त दाखवीत तो म्हणत असे, मला माहीत आहे तुम्ही वाघांची मृगया करणार नाही. मृगया म्हणजेच शिकार करणार नाही. तुम्ही निरुपद्रवी अशा मृगांची, सशांची मृगया करणार आहात. त्यांचे मित्र म्हणत, हवं तर तू मृगयेत सहभागी होऊ नकोस, पण तुझे मित्र कसा अचूक लक्षवेध साधतात निदान ते तरी पाहायला तू ये. अशा निमंत्रणही सिद्धार्थाला नाकारित असे. तो म्हणे, मला असहाय्य निरुपद्रवी प्राण्यांची हत्या होताना पाहणे आवडत नाही. सिद्धार्थाच्या या आणि अशा प्रवृत्तीविषयी प्रजापती गौतमीला खूप चिंता वाटत होती. ती त्यांच्याशी युक्तिवाद करत असे. ती म्हणे, तू हे विसरतोस की तू क्षत्रिय आहेस. युद्ध करणे हे तुझे कर्तव्य आहे आणि युद्धकला मृगनयेचे अवगत होऊ शकते. मृगयेने अचूक लक्षवेध साध्य करता येतो. लढवय्या वर्गासाठी मृगया म्हणजे प्रशिक्षण शाळाच होय. सिद्धार्थ बरेचदा गौतमीला विचारत असे, परंतु माते, क्षत्रियांनी युद्ध का करावे?
आणि गौतमी उत्तरित असे, कारण ते त्याचे कर्तव्य आहे. तिच्या या उत्तराने सिद्धार्थाचे कधीही समाधान होत नसे. तो गौतमीला विचारत असे, मला हे सांग की माणसाने माणसाला ठार मारणे हे माणसाचे कर्तव्य कसे होऊ शकते? गौतमी प्रतिवाद करायची, ही अशी प्रवृत्ती संन्याशाला शोभते, परंतु क्षत्रियाला लढलेच पाहिजे. जर ते लढले नाहीत तर राज्याचे रक्षण कोण करणार? परंतु माते, जर सर्व क्षत्रिय परस्परांवर प्रेम करू लागले, एक दुसऱ्यासोबत प्रेमाने राहू लागले, तर त्यांना हत्या न करताही त्यांना आपापल्या राज्याचे रक्षण करता येणार नाही का? सिद्धार्थ विचारत असे. गौतमी निरुत्तर होऊन त्याला त्याच्या मनस्थितीत सोडून जात असे. ध्यानधारणेत सहभागी होण्यासाठी तो आपल्या विशिष्ट मित्रांना प्रेरित करत असे. तो त्यांना ध्यानासाठी योग्य प्रकारे आसन मांडण्यास शिकवत असे. विशिष्ट विषयावर चित्त केंद्रित करण्याचे धडे तो त्यांना देत असे. तो त्यांना निवडक विचारावर लक्ष केंद्रित करण्याचा उपदेश देत असे. मी सुखी हो, माझे आप्त स्वकीय सुखी होत, सर्व प्राणीमात्र सुखी होत. त्यांचे मित्रही बाब मनाला लावून घेत नसत. ते त्याला हसत असत. डोळे लावून ते ध्यानाच्या विषयावर ध्यान केंद्रित करू शकत नव्हते. त्याऐवजी त्यांच्या मनश्येपुढे मृगाची मृगया दिसत असे किंवा पंचपक्वानांची ताटे दिसत असे. त्यांच्या मातापित्याला त्यांचा हा समाधीप्रती आग्रह आवडत नसे. त्यांनाही प्रवृत्ती क्षत्रियांच्या जीवनाशी विरोधी आहे असे वाटत असे. सिद्धार्थाचा असा दृढ विश्वास होता की योग्य विषयाची ध्यानधारणा केल्यास जगात सर्वत्र मैत्री भावना विकसित होऊ शकते. तो आपल्या मुद्द्यांचे समर्थन करीत असे. जेव्हा आम्ही जिवंत सृष्टीविषयी, प्राणीमात्रांविषयी विचार करतो, तेव्हा आमच्या मनात भेदाभेद उपजत नाही. आम्ही शत्रूंपासून मित्रांना वेगळे करतो. आम्ही पाळीव प्राण्यांपासून मानव प्राण्यांना वेगळे करतो. आम्ही आमचे मित्र आणि पाळीव प्राणी यांच्यावर प्रेम करतो. आम्ही शत्रू आणि वन्य श्वापदाचा द्वेष करतो. या द्विधा वृत्तीवर विजय मिळवलाच पाहिजे. व्यवहारिक जीवनाचा स्तर उंचावणे ध्यानधारणेच्या माध्यमातून शक्य आहे. त्याची विवेकबुद्धी अशी होती. त्याचे बालपण हे करुणेच्या सर्वोच्च भावनेने ओतप्रोत होते. एकदा तो आपल्या पित्याच्या शेतावर गेला. मध्यान्ह समयी विश्राम करताना तो आसमंतातील शांती व सौंदर्याचा आस्वाद घेत होता. अशा स्थितीत तो बसला असताना नेमका त्याच्या पुढ्यात आकाशातून एक पक्षी येऊन पडला. पक्षी बाणाने घायाळ झाला होता. बाण त्या पक्षाच्या शरीरात खोलवर रुतला होता. वेदनांनी तो पक्षी विव्हळत होता. सिद्धार्थ त्या पक्षाच्या सहाय्याला धावून गेला. त्याने पक्षाच्या शरीरातून रुतलेला बाण काढला. जखमेवर उपचार केला. पक्षाला पाणी पाजले. त्याने पक्षाला उचलले. तो जेथे बसला होता तेथे परत आला. त्याने पक्षाला वस्त्रात गुंडाळले आणि त्याला ऊब यावी म्हणून आपल्या छातीशी धरले.
या निरपराध पक्षाला कोणी मारले असावे याचे सिद्धार्थाला आश्चर्य वाटले. तेवढ्यातच त्याचा आतेभाऊ मृगयाच्या वेशात अस्त्रशास्त्रसहित त्याच्या पुढे उपस्थित झाला. त्यांनी सिद्धार्थाला सांगितले की त्यांनी आकाशात उडणाऱ्या एका पक्षाला बाण मारला. बाण पक्षाला लागला, पक्षी घायाळ झाला. थोडे अंतर उडत जाऊन पक्षी जवळपास कुठेतरी पडला. नंतर देवदत्ताने सिद्धार्थास विचारले, तू तो पक्षी पाहिलास का? कदाचित तुम्ही आतापर्यंत आनंद शिंदे यांचं गीत, मिलिंद शिंदे यांचं गीत ऐकलेलं आहे. ओके, हंस हा कुणाचा. तर देवदत्ताने तो पक्षी त्याच्या स्वाधीन करावा अशी मागणी केली. सिद्धार्थाने स्पष्ट नकार दिला. दोघात निकराचा वाद सुरू झाला. देवदत्ताने वाद मांडला की तो पक्षाचा स्वामी आहे, कारण मृगयेच्या नियमानुसार जो मृगया करतो तोच त्या प्राण्याचा स्वामी असतो. सिद्धार्थाने मृगयेच्या या नियमाच्या वैधतेलाच आव्हान दिले. त्याचा प्रतिसाद असा होता की तो रक्षण करतो त्याला स्वामित्वाचा अधिकार असतो. जो हत्या करीतो, जो हत्या करू इच्छितो तो स्वामी कसा होऊ शकेल? कोणताही पक्ष माघार घेण्यास तयार नव्हता. हा विवाद निर्णयासाठी लवादाकडे सोपवण्यात आला. लवादाने सिद्धार्थ गौतमाचा युक्तिवाद स्वीकारला. देवदत्त त्याचा कायमचा शत्रू झाला. परंतु गौतमाची करुणा इतकी विशाल होती की आतेभाऊच्या सद्भावना जपण्यापेक्षा एका असहाय्य पक्षाचा जीव वाचवणे त्याला श्रेयस्कर जाणले. सिद्धार्थ गौतमाच्या बालपणी त्याच्या स्वभावातील विविध प्रवृत्ती अशा प्रकारे व्यक्त होत होत्या. यानंतर विवाह आहे. दंडपाणी नावाचा एक शाक्य होता. यशोधरा त्यांची कन्या. यशोधरा आपले शील आणि सौंदर्य याबद्दल ख्यात होती. यशोधरेने आपले 16वे वर्ष पूर्ण केले. दंडपाणी तिच्या विवाहाचा विचार करू लागला. प्रथेप्रमाणे दंडपाणीने आसपासच्या राज्यात कन्येच्या स्वयंवर प्रित्यर्थ निमंत्रण पाठवले. सिद्धार्थ गौतमालाही निमंत्रण करण्यास आले. सिद्धार्थ गौतमाने आपले 16वे वर्ष पूर्ण केले होते. त्याचे मातापिताही त्याच्या विवाहाविषयी आतुर होतेच. त्यांनी सिद्धार्थाला स्वयंवराला जाण्याचे आणि यशोधरेचे पाणीग्रहण करण्याचे सुचविले. त्यांनी आपल्या मातापित्याची इच्छा मान्य केली. स्वयंवरासाठी उपस्थित युवा समुदायातून यशोधरेने सिद्धार्थ गौतमाची निवड केली. या निवडीवर दंडपाणी काही फारसा संतुष्ट नव्हता. त्याला या विवाहाच्या सफलतेविषयी शंकाच होती. सिद्धार्थाला त्याच्या मते साधू संन्यासाच्या संगतीचे व्यसन जडले होते. त्याला एकांत वास प्रिय होता. त्यामुळे त्याचे गृहस्थ जीवन सफल होणे शक्य होईल असे त्यांना वाटत नव्हते.
यशोधरेने मात्र सिद्धार्थाशिवाय अन्य कोणाशीही विवाह न करण्याचा निर्धार केला होता. तिने आपल्या पित्याला विचारणा केली, साधू संन्यासाची संगती हा काय गुन्हा आहे? मला तो गुन्हा आहे असे वाटत नाही. आपल्या कन्येचा सिद्धार्थ गौतमाविषयी अन्य कोणाशीही विवाह न करण्याचा निर्धार पाहून यशोधरेने मातेने व दंडपाणी या विवाहाला अनुकूलता दर्शवली. आपल्या कन्येचा सिद्धार्थ गौतमाशिवायही अन्य कोणाशीही विवाह न करण्याचा निर्धार पाहून यशोधरेने मातेने दंडपाणी या विवाहाला अनुकूलता दर्शवली. गौतमाचे प्रतिस्पर्धी या निर्णयाने फक्त निराशच झाले नाही, तर त्यांना हा आपला अपमान झाला असे वाटले. त्यांना असे वाटत होते की त्यांना न्याय मिळावा यासाठी यशोधरेने आपले पती निवडताना किमान एकतरी परीक्षा घ्यायला हवी होती. यशोधरेने कोणतीही स्पर्धा आयोजित केली नव्हती. त्यांचा हेतू आपोआपच सफल होईल म्हणून ते काही काळ शांत राहिले. परंतु जेव्हा दंडपाणीने अनुकूलता दर्शवली तेव्हा त्यांनी धाडस करून अशी मागणी केली की स्वयंवरासाठी किमान धनुर्विद्येची परीक्षा घेतली जावी. दंडपाणीला त्यांच्या या मागणीचा स्वीकार करणे भाग होते. सिद्धार्थ प्रथम या परीक्षेकरता सहमत झाला नव्हता, परंतु त्यांच्या सारथी छन्न या सिद्धार्थाच्या नकारामुळे त्यांचा पिता, त्यांचे कुटुंबीय आणि यशोधरा यांची किती मानहानी होईल याची सिद्धार्थाला पूर्ण जाणीव करून दिली. सिद्धार्थ या युक्तिवादाने अत्यंत प्रभावित झाला व त्याने स्पर्धेत सहभागी होण्याचा निर्णय घेतला. स्पर्धा आरंभ झाली. प्रत्येक स्पर्धकाने क्रमाक्रमाने आपल्या कौशल्याचे प्रदर्शन केले. गौतमाची पाळी सर्वात शेवटी होती. त्यांचे कौशल्य सर्वश्रेष्ठ ठरले. त्यानंतर विवाह संपन्न झाला. या विवाहाने शुद्धोदन आणि दंडपाणी दोघेही प्रसन्न झाले. त्याचप्रमाणे यशोधरा आणि महाप्रजापती याही या विवाहाने आनंदित झाल्या. विवाह होऊन अनेक वर्ष लोटल्यानंतर यशोधरेला पुत्ररत्न प्राप्त झाला आणि त्याचे नाव राहुल असे ठेवण्यात आले. तर मित्रांनो, हे विवाह म्हणजे 8 आपण भाग वाचलेले आहेत आणि याच्यावर काही प्रश्न आपण विचारणार आहोत, ज्या प्रश्नाची उत्तरे या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला मिळतील. आतापर्यंत तुम्ही जे काही ऐकलेलं आहे त्या ऐकल्याच्या नंतर तुम्ही या प्रश्नाचे उत्तरे देऊ शकता का, एकदा चेक करून घ्या. आज आपण इथेच थांबूया, परत भेटूया पुढील भागामध्ये. धन्यवाद.